सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी तीर्थस्थान दर्शनासाठी अहमदनगर शहरालगत असलेल्या श्री क्षेत्र भिंगार या तीर्थस्थाना वंदनाला आलेलो आहे. हा अंतिम चौक आहे. ब्राह्मण गल्ली या परिसरामध्ये आपल्या प्रभू श्री चक्रधरांचं हे अवस्थान असणारं महास्थान असं श्री क्षेत्र भिंगार आहे. त्या तीर्थस्थानाचं दर्शन मी तुम्हा सर्वांना घडवणार, सोबत प्रभू श्री चक्रधरांच्या लीळांचंही थोडक्यात सांगणार आहे. स्वामी या ठिकाणी दोन वेळा आले, पूर्वार्ध आणि उत्तरार्धामध्ये. हे मंदिर जुना जुना आहे आणि प्रशस्त, व्यवस्थित, नीटनेटकं आणि एकदम स्वच्छता वगैरे सगळ्या बाबतीत आहे. हे अवस्थान महास्थान असणारे हे तीर्थस्थान. इथे पाच स्थानं आहेत. त्यापैकी पहिलं हे स्थान जे आहे ते मादनी स्थान आहे. इथे याची पाटीही लावलेली आहे, मर्दना मादनी स्थान. पहिलं हे स्थान लागतं मादनी स्थान. त्यानंतर दोन नंबरचं हे स्थान आपण सर्वांना सुपरिचित आहे की आपण भजन पण म्हणतो. आदर्श भाव पाहून भक्ताचा भाव पाहून स्वामी चक्रधराने भाईदेवाची ती बोरे आरोगिली प्रेमाने. ते भाईदेवांना लघुनीती करवणे, लहान असणाऱ्या भाईदेवांना रात्री जेव्हा लघवीला लागत असत तेव्हा स्वामी त्यांना घेऊन जात असत. काय भाग्यवान जीव आहेत हे असं सुंदर. आणि मी नेहमी सर्वांना सांगत असतो, ज्या ज्या मंदिरामध्ये ज्या ज्या काही सूचना असतील त्या आपण नक्कीच पाळायला हव्यात. त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा असतो की आपल्याकडून होणारा अविधी, त्या अविधीमुळे आपलं वाढणारं पाप, त्या पापापासून आपलं रक्षण होत असतं. म्हणून कुठल्याही स्थानावरती गेलात आपण गेलो तरी तिथे असणाऱ्या सूचनांचं आपण पालन करायला हवंच. जुन्या बांधणीतलं, जुन्या ठेवणीतलं दगडाचं बांधकाम असणारं, जवळजवळ ह्या मंदिराची भिंत दोन फूट आहे दगडी. हे एक स्थान आहे. हे मुख्य अवस्थान स्थान. या ठिकाणी पूर्वार्धाच्या लीळांच्या आद्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे या बाजूला उत्तरार्धातल्या आद्या दिलेल्या आहेत.
हे अवस्थान स्थान, ही नमस्कारी मूर्ती आहे, संपूर्ण नमस्कारी मूर्ती ही. आदित्याचं मंदिर, आदित्य म्हणजे सूर्य, सूर्याच्या मंदिरामध्ये स्वामींना अवस्थान होतं दोन्ही वेळेला. श्री क्षेत्र भिंगार, तालुका जिल्हा अहमदनगर, अवस्थान स्थान. आणि या संपूर्ण लीळांच्या आद्या या ठिकाणी दिलेल्या आहे. हे नमस्कारी मूर्ती तथा विशेष हे साधा लामैसा रत्नमालिका गुलभई गोळभेरी स्वीकार स्थान आहे. या स्थानाची ही लीळा आहे. साधा लामैसा रत्नमालिका भेटी स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी येथे बसलेले होते. ही संपूर्ण लीळा तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी स्वामींचं एकूण पस्तीस दिवस वास्तव्य होतं. पहिल्या वेळेला पूर्वार्धामध्ये पंधरा दिवस आणि उत्तरार्धामध्ये वीस दिवस वास्तव्य होतं. असं हे महास्थान असणार, पस्तीस दिवसांचं वास्तव्य असणारे हे महास्थान. जुन्या पद्धतीचं बांधकाम, घुमट सगळंच. हे आसनस्थान आहे. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बसलेले असताना एक लाईट लक्ष्मी बायदेवबास म्हणजे बायदेव आणि लक्ष्मीदेव यांच्या संबंधातली ही वेळ आहे. ते हे स्थान आहे. आपलं झुंबर लावून झुंबर
लावलेले.
हे सुंदर असं झुंबर आहे.
सुंदर, नीटनेटका, स्वच्छ आणि अगदी व्यवस्थित असणारे तीर्थस्थान. हे जे आत्ता तुम्हाला सांगितलं बायदेवा लघुनीती मर्दना मादनी, या ठिकाणी असणाऱ्या तीर्थस्थानांची लीळांची माहिती आपण या मंदिराचे संचालक असणारे आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री विश्वाधिष्ठित श्री सुदामराजदादा बिडकर बाबांकडून आपण या तीर्थस्थानाच्या लीळांची माहिती घेऊया. माझ्यापेक्षा ते चांगल्या सुंदर रीतीने सांगतील. बाबांना विनंती आहे की आपण आम्हाला या लीळांचं मार्गदर्शन करावं, लीळा सांगावं.
धन्यवाद.
धन्यवाद.
भिंगारी अदिती अवस्थान. स्वामी अरण्यग्रामहून इथे आले दोन वेळेस. पूर्वार्धामध्ये स्वामी आले त्यावेळेस त्यांचं पंधरा दिवस वास्तव्य झालं आणि उत्तरार्धामध्ये ज्यावेळेस स्वामी आले त्यावेळेस त्यांचं वीस दिवस वास्तव्य झालं. असं एकंदरीत स्वामींचं इथं पस्तीस दिवस वास्तव्य होतं. स्वामींच्या अगोदर इथे सूर्यनारायणाचं मंदिर होतं. त्या सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये स्वामींना पस्तीस दिवस वास्तव्य झालं. पूर्वार्धामध्ये ज्यावेळेस स्वामी इथे आले त्यावेळेस एक ब्राह्मणाची बाई होती. ते बघ नंतर करायचं ना.
चालेल.
ब्राह्मणाची बाई होती, तिला दोन मुलं होती. मोठ्या मुलाचं नाव होतं लखुमदेव आणि छोट्याचं नाव होतं भाईदेव. मोठ्याला ग्रहबाधा होती आणि छोटा जो होता तो जन्मताच वेडसर होता. स्वामींच्या दर्शनासाठी साठी आली. स्वामींना विनंती करायला लागली की जी जी माझं दोघं पुत्र असते, म्हणजे मला दोन मुलं आहेत, परंतु त्यांची अवस्था अशी अशी आहे. स्वामी म्हटले वेड्याचे वेडे पण जाईल, पिसेयाचे पिसे पण जाईल, आमच्या दर्शनासाठी दोघांना घेऊन या. ज्याला ग्रहबाधा होती तो काय स्वामींकडे यायला तयार नव्हता. जबरदस्ती दोन चार मुलांनी त्याला पकडलं, तो हातातून निसटला, पळाला. पुन्हा दोन चार मुलांनी त्याला पकडलं आणि मंदिरात घेऊन आला. परंतु तो स्वामींच्या पुढे काही गेला नाही. मंदिराच्या छतावरती चढला आणि मंदिराच्या छतावरून खाली उडी मारली. मंदिराची जी नाली होती पाणी जाण्याची, त्या नालीमध्ये त्याने तोंड खुपसलं, म्हणजे तोंड घातलं.
अच्छा.
स्वामी त्याच्या पाठीवर बसले. विचारलं, कोण आहेस तू? त्याने उलट विचारलं, तू कोण आहेस? स्वामी म्हणतात, बाई हे सन्मुख असते, यांनी जर आम्हाला तोंड दाखवलं असतं तर यांची ग्रहबाधा आम्ही दूर केली असती. आता यांना तुम्ही घरी घेऊन जा. तुमचा जो छोटा मुलगा आहे सहा वर्षाचा भाईदेव नावाचा, त्याला आमच्याजवळ राहू द्या. <clears throat> स्वामींनी सांगितलं आमच्याजवळ राहू द्या. तिनेही काही विचारलं नाही का राहू द्या वगैरे, राहू द्या राहू द्या.
हम्म.
हा भाईदेव नावाचा सहा वर्षाचा मुलगा कधी स्वामींच्या पुढे झोपायचा, कधी बाईसांच्या पुढे झोपायचा. आणि रात्री जर लघवी लागली तर मुतू, म्हणजे मला लघवी लागली असं म्हणायचं.
बाईसा म्हणायच्या, चल बाळा मी तुला घेऊन जाते. हा काय बोलत नसायचा. दोन मिनटं झालं की पुन्हा तेच, मोतू मला लघवीला जायचं.
हं.
हेतू हा की स्वतः स्वामींनी उठावं, आणि तसंच व्हायचं.
हं, हं, हं. हं.
स्वतः स्वामी उठायचे, त्याच्या छोट्याशा हाताला पकडायचे उलाशा आणि मंदिराच्या बाहेर घेऊन यायचे.
वाह!
स्वामी उभे राहायचे, हा रस्त्यामध्ये लघवी करून द्यायचा.
हं.
स्वामींच्या श्रीचरणावर सगळे शिंतोडे ओढायचे. बाईसा एक स्वच्छ कपडा आणायचा, पाणी आणायचा आणि स्वामींचे श्रीचरण पुसून काढायचे. असा हा दैवाचा भाग्याचा भायदेव एक दिवशी शेतामध्ये गेला. <clears throat> बोराचे दिवस होते. स्वामींसाठी बोर आणाव्याची त्याची इच्छा. आता सहा वर्षाचा मुलगा झाडाची बोरं तर काय तोडू शकत नाही,
हं.
परंतु झाडाखालचे पिकलेलं बोर तो वेचायचा, पण त्याला बोरं आणायची, पण ती गोड पाहिजेत, आंबट नको, ही त्याची भावना.
हं. हं, हं, हं.
देवाला बोरं न्यायची पण ती गोड पाहिजेत, आंबट नको.
हं, बरोबर.
मग आता गोड आणि आंबट कशी समजायची?
हं.
पण झाडाखालचं बोर एक तोडा उचलायचा, तोंडाने चाखायचा, जे गोड असेल ते शर्टच्या बाहीमध्ये टाकायचा, आंबट असेल ते फेकून द्यायचं.
हं. हां. हं, हं, हं.
अशी चाखून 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 ओंजळभर बो बोरं त्यांनी त्या शर्टच्या बाहीमध्ये टाकून दोन्ही हात पकडून घेऊन आला.
हं, हं.
स्वामींना म्हटलं, मुनिदेव हो, तुम्हा कारणे बोरे आणली, तुमच्यासाठी बोर आणलीत.
हं.
म्हटलं देवा घ्या. स्वामींनी कुठलाही विचार न करता दोन चार बोरं खाल्ली, उरलेली बोरं बाईसांकडे दिली. बाईसा म्हणतात, पोरा बाबा लागी उष्टी बोरे कशी आणलीस?
हं, हं, हं.
देवाला बोरं आणली ही गोष्ट चांगली आहे, पण उष्टी कशी आणली, तोंडाने चाखून आणलीस? स्वामी म्हणतात, बाई अशी उष्टा ऐसा काय भाव असे.
हं.
एक तर लहान आहे तो, आणि दुसरी गोष्ट परमेश्वरासाठी चांगलं अर्पण करावं, उत्तम प्रकारचं न्यावं, ही त्याची भावना आहे.
हं. बरोबर.
म्हणून भाईदेवाची ती उचिष्ट बोरे आरोगिली प्रेमाने, आदर्श भाव पाहून भक्ताचा भाव पाहून स्वामी चक्रधराने. त्या उरलेल्या बोरांच्या बिया काढून बाईसांनी त्याची भाजी बनवली आणि ती स्वामींना अर्पण केली. पुन्हा भाईदेव गाव एक दिवशी गावामध्ये गेले. गावातील लोकांनी पेवामध्ये असलेले चणे बाहेर ऊन देण्यासाठी काढले होते.
हं. हं.
आता त्या चण्यामध्ये पांढरे आणि काळे असे दोन प्रकारचे चणे होते.
हं. हं.
यांनी पांढरे पांढरे चणे वेचले, ओंजळभर चणे पुन्हा शर्टच्या बाहीमध्ये टाकून घेऊन आला.
हं. हं.
मुनिदेव हो, तुम्हा कारणे चणे आणले, घ्या म्हणे. स्वामींनी त्याच्याकडचे ते चणे घेतले, बाईसांकडे दिले.
हं.
आता बाईसा ही मुळातच हुशार आणि कुशळ बाई होती. तिने एक दिवशी उसळ केली त्या चण्याची, म्हणजे सुकी भाजी केली, आणि पुन्हा कधीतरी एक दिवशी पातळ भाजी केली, त्याला त्या काळी सांबार असं म्हटलं जायचं. अशा प्रकारे भाईदेवाच्या उच्चिष्ट बोरांचा आणि चण्यांचा स्वामींनी इथे स्वीकार केलेला आहे पूर्वार्धामध्ये.
हं.
उत्तरार्धामध्ये स्वामी अरण्यग्रामून इथे इथे आले आणि पूर्वार्ध आणि उत्तरार्धामध्ये स्वामींच्या सानिध्यामध्ये जवळजवळ सर्वच भक्तमंडळी होती.
हं.
त्यापैकी साधाईसा, लहामाईसा आणि रत्नमानिका या तीन बाया पण होत्या.
हं. हं.
अरण्यग्रामला असताना साधाईसाची जी आई लहामाईसा हिला ताप आला आणि म्हणून साधाईसा भिक्षेला जाऊ शकले नाही.
हं. हं, हं. हं.
स्वामी तिला विचारतात की साधे हो, आज तुम्ही भिक्षेला गेला नाही? ती म्हणते माझ्या आईची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी भिक्षेला जाऊ शकत नाही. स्वामी म्हटले तुम्ही भिक्षेला जा, तुमच्या आईची विचारपूस देखभाल जे काय असेल ते आम्ही करू. असं म्हणून साधाईसा भिक्षेला गेल्या. स्वामी लहामाईसाला विचारतात की तुम्हाला काय हवं, काय नको, पथ्य पाणी वगैरे. ती म्हणते तुमचा उच्चिष्ट प्रसाद भिक्षेचा मला थोडा द्या, तुमच्या उजव्या पायाचा श्री अंगठा माझ्या कपाळावरती लावा आणि तुमचं चरणामृत मला थोडंसं द्या.
हं.
स्वामी तिला उच्चिष्ट प्रसाद देतात, चरणामृत देतात आणि उजव्या पाया उजव्या <clears throat> पायाचा अंगठा तिच्या कपाळावरती लावतात.
हं, हं.
ती म्हणते हा ज्वर माझ्या जन्मोजन्मी व्हावा, जे स्वामी मज पडिताळी ती.
बरं.
हा जो आलेला ताप आहे मला हा जन्मोजन्मी असाच राहावा का, तर पूर्ण परब्रह्म परमेश्वर आपल्या पवित्र पायाचा पवित्र अंगठा माझ्या कपाळावरती लावतात, उच्चिष्ट प्रसाद मला देतात, चरणोदक देतात आणि यापेक्षा माझं भाग्य काय असू शकतं.
हं. हं.
जसं द्वापरयुगामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी कुंतीला म्हटले माग, आम्ही प्रसन्न झालो. ती म्हणते देवा द्यायचं असेल तर दुःख दे रे, सुख देऊ नकोस.
हं.
श्रीकृष्ण भगवंत हसायला लागले, म्हणले वेडी का खुळी, लोक काय मागतात आणि तू काय मागते.
ठीक आहे मग.
ती म्हणली देवा तू जर मला दुःख दिलं नाहीस तर मला तुझी आठवणच होणार नाही.
हं. बरोबर.
आणि वस्तुस्थिती बी जगामध्ये अशीच आहे की सुखामध्ये जीवाला परमेश्वर आठवतच नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे ती म्हणते की हा ज्वर माझ्या जन्मोजन्मी व्हावा, जे स्वामी मज पडिताळीत.
हं.
ही लीळा सांगण्याचं प्रयोजन असं आहे की स्वामी अरण्यग्रामून भिंगाराला यायला निघाले आणि साधाईस लहामाईसाला ताप आल्यामुळे साधाईसा लहामा रत्नमालिका या तीन बायांना पाठीमागे थांबणं भाग पडलं होतं.
हं. हं.
पण साधाईसा स्वामींना विनंती करते की जी जी माझी सोमवारी चुकेल, म्हणजे पुढे वीस दिवसानंतर सोमवती अमावस्या होती आणि त्या दिवशी मला तुमचं दर्शन होणार नाही.
हं, हं, हं. हं, हं.
स्वामी म्हणतात तू तुमची सोमवारी भिंगारी लागे, म्हणजे तुमच्यासाठी आम्ही भिंगारला थांबू, तुमच्या आईची तब्येत ठीक झाल्यानंतर, तिचा ताप गेल्यानंतर तुम्ही पाठीमागून या.
हं. हं.
स्वामी इतर भक्तमंडळी पुढे येतात.
हं.
साधाईसा, लहामाईसा, रत्नमालिका या तीन बाया अरण्यग्रामला थांबतात. वीस दिवसानंतर साधाईसा आईला विचारते अजूनही तुझा ताप गेलेला नाही आणि मला तर आज स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे, कसं करायचं?
हां.
असं करू म्हणे मी आणि माझी मैत्रीण दोघीजण जाऊ, स्वामींचं दर्शन घेऊ आणि तुझ्यासाठी परत तुला न्यायला परत येऊ.
हं. हं.
लहामाईसा म्हणते असं होऊ शकत नाही, वीस दिवस झाले तुम्हाला दर्शन नाही आणि मला तरी कुठे दर्शन आहे, त्यामुळे माझ्या अंगामध्ये जरी ताप असेल तरी मी चालेल, आणि यदाकदाचित माझ्याने माझ्याच्याने चालणं झालंच नाही तर मला सोडून तुम्ही मग मध्ये जाऊ शकता.
बरोबर. हं.
असं म्हणून तिघीने आपले परिवंट म्हणजे गाठोडे बांधले आणि अरण्यग्रामून तिघीजणी पायी आले. आता इथून वीस किलोमीटरवरती चिचोंडी पाटील नावाचं जे गाव आहे या चिचोंडी पाटीलला स्वामींचं पाच दिवस वास्तव्य होतं. आणि चिचोंडी पाटीलला असताना या तीन बाया पण स्वामींच्या सानिध्यामध्ये होत्या.
बरोबर.
चिचोंडी पाटीलला असताना यांनी यांनी एका शेतकऱ्याचे गहू दळलेले होते आणि त्या गहू दळल्याच्या मोबदल्यामध्ये यांना तीन तीन पैसे मिळालेले होते. हे तीन पैसे त्यांच्याजवळ होते. <clears throat> अरण्यग्रामहून भिंगारला पायी आल्यानंतर साधाईसाने या दोघींना म्हणजे लहामाईसाला आणि रत्नमानिकेला एका ठिकाणी बसवलं. स्वतः बाजारमध्ये गेली. तीन पैशाचे तीन गुळभेली म्हणजे गुळाचे खडे घेतले, तीन पैशांचे तीन फुलमाळा म्हणजे फुलांचे हार घेतले आणि तीन पैशांचे तीन विडावसर म्हणजे नारळ, पान, सुपारी, लवंग, विलायची वगैरे हे सर्व साहित्य त्यांनी खरेदी केलं आणि बाजारातून <clears throat> त्यांच्याजवळ आले. आता तेरा किलोमीटर अरण्यग्राम आजही आहे इथून आणि त्यावेळेसही होतं. तहान लागली होती त्यांना. मग त्यांनी विचार केला आता आपण एका ब्राह्मणाच्या घरी हे सर्व साहित्य ठेवू, पाणी घेऊ आणि मग स्वामींच्या दर्शनासाठी जाऊ.
बरोबर.
असं म्हणून ते ओट्यावरती सगळं साहित्य त्यांनी ते ठेवलं आणि आतमध्ये पाणी पिण्यासाठी गेलं. पाणी पिऊन बाहेर येऊन पाहतात तर गाईचं एक छोटंसं बछडं म्हणजे छोटंसं एक वासरू एक गुळाचा खडा खाते. साधायसाने विचार केला म्हणजे मनामध्ये विचार केला, हा आईचा खादला म्हणो की बाईचा खादला म्हणो, हा गुळाचा खडा खाल्ला म्हणजे नेमका कुणाचा खाल्ला? माझा खाल्ला की माझ्या मैत्रिणीचा खाल्ला की माझ्या आईचा खाल्ला, नेमका कुणाचा खाल्ला? ती स्वतःच मनामध्ये विचार करते, खादला माझा आणि दैवेचा, मी अशी अभागी आहे की माझ्या गुळांचा स्वीकार कदाचित स्वामींच्या उपयोगी होणं जाणार नसेल, त्यामुळे माझाच त्या वासराने खाल्ला असावा. असा चांगला विचार करून तिघेजणी मंदिरमध्ये येतात. कोपऱ्यामध्ये खिडकीजवळ जे स्थान आहे तिथे स्वामी बसलेले होते. तिघींनी स्वामींच्या श्रीकंठी फुलांच्या माळा अर्पण केल्या, तिघींनी स्वामींना विडा अर्पण केला आणि दोघींनी गुळ अर्पण करून बसल्या. स्वामी तिला विचारतात की साधे हो, याही इथं गुळ संपादिला, तुम्ही संपादिना ते काही? यांनी आम्हाला गुळ अर्पण केला, तुम्ही काय अर्पण केलं नाही? ती म्हणते जी जी ते झालं असं, तहान लागली होती, पाणी पिण्यासाठी गेलो, गाईचं एक वासरू आलं, माझा गुळाचा खडा त्याने खाल्ला, आता माझ्याकडे गुळच नाही तर मी तुम्हाला काय अर्पण करणार?
बरोबर.
स्वामी म्हणतात की तुम्ही स्वतःला निदैवी अभागी का समजता? तुम्ही तर आमच्या सानिध्यामध्ये आहात, म्हणजे ईश्वराच्या परमेश्वराच्या आमच्या सानिध्य म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यामध्ये आहात आणि जीवाला परमेश्वराचं सानिध्य लाभणं हेच मोठं भाग्य आहे, तर तुम्ही तो स्वतःला निदैवी अभागी का समजता?
बरोबर. हो.
आता राहिला प्रश्न गुळाचा, तो तो गुळ आम्ही तुम्हाला देऊ, आणि तो गुळ आम्ही तुम्ही आम्हाला परत द्या.
हं.
ती म्हणते देवाचेची देवाशी काळजी, तुमचं घेऊन तुम्हाला परत द्यायचं, मला काय, मला फायदा काय त्याचा. स्वामी म्हणतात की साधे हो कवणा ते काही असे, हे सकळही देवाचे की, आणि मा देव देते आपुले. म्हणजे तुमचं आहेच काय इथं, जीवाचं काय आहे इथं.
हं.
असं म्हटल्यावर मग स्वामी बाईसांना म्हणतात तिला गूळ द्या.
हं.
साधायसाची ओंजळ गुळाने गच्च भरते.
हं.
चरित्रकार सांगतात गूळ आणि साखर म्हणजे खडी साखर ही स्वामींना अर्पण करते.
हं.
अशा प्रकारे खूप महत्त्वपूर्ण लीळा इथं झालेली आहे की देमतीला ज्ञान भक्ती वैराग्य स्वामींनी निरूपण केलेले आहे. देमती ज्ञान भक्ती वैराग्य एक मोचक एक अमोचक, येथीची ते मोचक.
हं. हं. हं.
येथीचे म्हणजे परमेश्वर मार्गाचं ज्ञान भक्ती वैराग्य मुक्तिदायक आहे.
बरोबर.
इतरीचे म्हणजे देवतेचं ज्ञान भक्ती वैराग्य मुक्तिदायक नाही, कारण देवतेकडे मुक्ती हा प्रकारच नाही.
बरोबर.
आणि येथीचंही एक मोचक आहे, एक अमोचक आहे.
हं.
देमतीला प्रतितीपंथ स्वामींनी इथे निरूपण केला. देमती हा प्रतितीपंथ, एर तो विश्वासपंथ.
हं.
खेगोईला समुद्राचा दृष्टांत स्वामींनी इथे सांगितला.
हं.
उपाध्याय विष्णू भट्टाला भेट आणि स्थिती दिली स्वामींनी. सादायसाला संन्यास स्वामींनी इथेच दिला. स्त्रियांनी आचार कसा करायचा, कसं जायचं याचे सविस्तर निरूपण स्वामींनी इथे केले. आणि पूर्वार्धामध्ये स्वामी इथे पंधरा दिवस थांबले. इथून शेंडी, पिंपळगाव, माळवी, डोंगरगण मार्गे वांबोरीला गेले.
हं.
उत्तरार्धामध्ये स्वामी इथं वीस दिवस थांबले आणि इथून नेप्ती नावाचं जे गाव आहे, एकी वासना नालेगावला स्वामी गे थांबले आणि मग नेप्तीला गेले.
हं. हं.
<clears throat> अशा प्रकारे एकंदरीत पस्तीस दिवस स्वामींचे इथं वास्तव्य झालं. हे महास्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद बाबा, खूप खूप आम्हाला छानरित्या सविस्तर लीळा सांगितल्या त्याबद्दल. आपण सर्वजणांनी नगरला आलात तर या भिंगार स्थानाला या, नगर शहरालगतच आहेत. पुण्याहून प किंवा नगरहून पांचाळेश्वर पैठण जात असताना अगदी पंधरा ते वीस मिनटात तुमचं हे स्थान होईल. कारण की आपलं नेहमीचं ओरडणं असतं, कारण असतं, वेळ नाही बाबा, जायचे पटकन पोहोचायचे देवासाठी आणि त्या पाच स्थानासाठी, एवढ्या महत्त्वपूर्ण तीर्थस्थानासाठी आपण पंधरा वीस मिनटाचा अर्धा तासाचा काळ नक्कीच काढावा असं मी सगळ्यांना आव्हान करतो. आणि ही लीळा ऐकून खूप छोट्या लीळा आहेत, हवं तर खूप छोट्या आहे, पण खूप मोठा महान संदेश दिलेला आहे. आपल्याला वाटतं मी केलं, मी दिलं, माझ्याकडचं आहे, सगळं देवाचं आहे. बायदेवाची बोरांचा भाव स्वीकार केलेला आहे. म्हणून अशा महत्त्वपूर्ण तीर्थस्थानाला तुम्ही सर्वांनी या या आणि या असंच सांगेल. अवघ्या पाच सहा किलोमीटर अंतरवर नगरपासून असणाऱ्या तीर्थस्थानाला या. दंडवत दंडवत.